तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, तर भावांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल कोणत्या टॉपिकला केले भावांनो. आज आपण केले तुम्हाला माहिती असेल राजमाता पुण्यश्लोक, तुम्हाला माहिती असेल अहिल्यादेवी जयंतीनिमित्त आपण काय केले भावांनो, बॅनर डिझाईन केलेले. ओके, Ahilyadevi Holkar तुम्हाला माहिती असेल. ओके, नसेल माहिती तर पूर्ण आपण बॅनर डिझाईन केलेले आहे. फुल टू PLP व PSD file असणारे भावांनो, त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये पासवर्ड कुठे असू शकतो. ओके, एक स्टेपमध्येच पासवर्ड असणारे भावांनो, त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ओके, ज्यांना पण भावांनो व्हिडिओ पूर्ण बघायचा नसेल त्यांनी डायरेक्ट आपल्या वेबसाईटवरून जाऊन तुम्ही फाईल वगैरे जी काय असेल ती पेडमध्ये तुम्ही घेऊ शकता. ओके, फक्त तिथे भावांनो तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे, त्याची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. ओके, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला भावांनो. ओके, तर आपलं साईज बघू शकता, साईज काय ठेवलेलं आहे, फोटोशॉपमध्ये आपण डिझाईन केलेली आहे, प्लस पिक्सल लॅबमध्ये पण आहे, लक्षात घ्या. नाही तर तुम्ही मला भाऊ तो फक्त फोटोशॉपवरती डिझाईन करतोय, पिक्सल लॅबवरती आम्ही काय करायचं. ओके, तर म्हणून पिक्सल लॅबमध्ये पण तुम्हाला एडिटेबल मी पूर्ण PLP file provide केलेली आहे. ओके, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. जे जे मी स्टेप करतोय ते ते तुम्हाला करायचे तुमच्या व्हिडिओमध्ये, तेव्हाच तुमची काय जी काय असणार आहे ती भावना पूर्ण एकदम डिझाईन क्रिएटिव्हिटी होणार आहे. ओके, इथं इंचेसमध्ये क्लिक करायचं आणि इथे बघू शकता तुम्हाला इथे साईज दिसून येईल. ओके, विड्थ असणारे 10 आणि हाईट आपण ठेवलेली आहे 12 इंचेस आणि रेझोल्युशन आपलं 300 असतं, तुम्हाला माहीत असेल. ओके, कारण की हाय क्वालिटीमध्ये आपण डिझाईन करत असतो. ओके, तर इथे बघू शकता बॅकग्राऊंडला एकदम बॅकग्राऊंड आपण काय केलं एकदम भरपूर सारे, म्हणजे तुम्हाला सांगू ना त्याच्यामध्ये मी 2 बॅकग्राऊंड यूज केलेत, म्हणजे बॅकग्राऊंड त्याच्यामध्ये मी 2 मर्ज केलेले आहेत. जे एक आहे टेम्पल, टेम्पल म्हणजे भावना तुम्हाला सांगून देतो जी मंदिरं वगैरे असतील, ओके, ओल्ड म्हणजे एकदम पुराणा काळातली जी काही मंदिरं जी असतील ना त्यांचे आपण PNG यामध्ये ॲड केले एकदम सहजरित्या. त्याच्यानंतर ओके, त्याला आपण काय केलं आहे, थोडासा ब्लर मारलेला आहे. ओके, ब्लर का मारलेला भावना, जेणेकरून जो पूर्ण बॅकग्राऊंड आहे ना तो एकदम असं स्मूथनेस म्हणून दिसावा, त्यासाठी आपण त्याला ब्लर मारलेला आहे. त्याच्यानंतर इथे पुढे बघू शकता त्याला आता आपण लॉक मारूया. लॉक मारल्याच्या नंतर इथे खाली थोडासा आपण ब्रश मारलेला आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता व्हिडिओ स्किप करून बघू नका, समजणार नाही, कारण की एवढं मी बोलून सांगतोय म्हणून तुम्हाला समजेल म्हणून. ओके, नाही तर बोलायची काहीच गरज नाही, लक्षात घ्या. ओके, डायरेक्ट पासवर्ड देऊन टाकेन, पासवर्ड तुम्ही घेऊन टाका, डायरेक्ट एडिटेबल सुरू करा एडिटिंगला. पण तसं नाही भावना, जे जे मी यूज करतोय ना ते सर्व तुम्हाला समजलं पाहिजे, काय काय यूज केले, कशासाठी यूज केले, काय यूज केल्याच्यानंतर ते त्याचा इफेक्ट म्हणजे जसं काय आउटपुट भेटतो आपल्याला, ओके, ते समजून येईल. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे असणारे एक तुम्हाला इथे दाखवतो आता मी याला काय करतो, याची ऑपोजिट आहे ना ती 100% करतो. ओके, याची ऑपोजिट बघू शकता मी 100% केलं, ही एक मला फॉल्ट भेटलेला आहे. ओके, आपण इथे पिंटरेस्टला जर गेले ना तुम्हाला इथे बघू शकता भरपूर सारे बॅकग्राऊंड तुमच्यासमोर मी आता इथे ओपन केलेत. ओके, त्यापैकीच हा एक बघू शकता मी माऊसनी पण तुम्हाला दाखवतोय.
तर भाऊ हे आपण काय केलं, सिम्पल इथं राईट क्लिक करून कॉपी इमेज करायचं आणि आपला जो काय आपला जो फोटोशॉप वगैरे जो असेल किंवा तुम्ही पिक्सल लॅबला यूज करत असाल तर तुम्हाला भावना इरेज मारायला लागेल, लक्षात घ्या. ओके, ते हे भावने ॲड करायचं बघू शकता मी ॲड केले. ॲड केल्याच्यानंतर त्याच्या ऑपोजिट मी काय केले, मायनस केले आणि थोडंसं इरेज मारलेलं आहे. ओके, इथं बघू शकता हे जे ब्लॅक कलर्स आहे ना त्याच्यावरती मी काय केलं, इरेज मारलेलं आहे, लक्षात घ्या, जेणेकरून अशी डिझाईन तुम्हाला दिसून येईल. ओके, बघू शकता याची आता ऑपोजिट 46 तुम्ही किती पण करू शकता, जेवढी तुमची बॅकग्राऊंड असेल त्या बॅकग्राऊंडला सुटेबल जी तुम्ही डिझाईन कराल ती तुम्ही यामध्ये करू शकता. ओके, 25, 46. ओके, त्याच्यानंतर आता पुढे यायचं आहे. तर पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता आता पुढे आपण लेन्स ॲड केलेत, त्या लेन्सचा इथं आता उपयोग नाही आहे, कारण की हे लेन्स आपण कधी ॲड केलेले आहेत, पूर्ण डिझाईन झाल्याच्यानंतर क्रिएटिव्हिटीसाठी विचार आपण केलेला आहे, तेव्हा भावना हे आपले काय झालेले आहे तुम्हाला सांगून देतो, हे दोन लेन्सचा इथे वापर झालेला आहे. ओके, त्याच्यानंतर आता पुढे बघू शकता आता सुरुवात करणार आहे आपल्या जी काय डिझाईन असेल तिच्यासाठी. ऑलरेडी तर केलेलीच आहे, पण तुम्हाला जे काय बॅकग्राऊंड वगैरे ना ते सर्व तुम्हाला एकदम बेसिकपासून समजेल. त्याच्यानंतर इथे बघू शकता आता जो मेन मुद्दा जो आहे ज्याचं आपण कंटेंट घेतलेलं आहे, लक्षात घ्या डिझाईन करण्यासाठी, ते इथे बघू शकता त्यांची आपण काय केलेलं आहे PNG. Okay, ही PNG आपण घेतलेली आहे. ओके, लक्षात घ्या, तुम्हाला कुठेही भेटणार नाही, पण तुम्हाला स्वतः मेहनत करून कटआउट वगैरे मारावी लागेल, लक्षात घ्या. नाहीतर तुम्ही म्हणा भाऊ आम्ही मटेरियल घेऊ त्याच्यानंतर आम्ही डिझाईन बनवतो, असं नाही चालत भाऊ. ओके, तुम्हाला त्याच्यामध्ये थोडा वेळ द्यावा लागतो, त्याच्यानंतर ते कटिंग वगैरे सर्व प्रॉपर करावं लागतात. ओके, त्याच्यानंतरच जाऊन डिझाईनसाठी आपण प्रॉपर वर्क करतो, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आता टेक्स्ट घेतलेला आहे. ओके, फोटो ॲड केल्याच्यानंतर आता त्याच्यासाठी आपण डिस्टन्स म्हणजे जो ॲडजस्टमेंट आपण जागा वगैरे किती पाहिजे आपल्या फॉन्टसाठी, ओके, ते आपण इथे ॲड केले. बघू शकता हा फॉन्ट आहे इन्फिनिटी 25. मी भावना काय करतो, जो मला जो आवडेल ना, म्हणजे लगेच आता समजा 25 नंबरचा भेटला, 25 नंबरचा किंवा 65 कोणताही असू दे, काय नंबर असेल XYZ. Okay, तो भेटला ना मी सिम्पल तो वापरून टाकतो. ओके, असं नाही की विचार करून बनवत, जो दिसेल जो लवकर माझ्यासमोर फॉन्ट येईल तो मी वापरून टाकतो, असं काय नाही की एकदम विचार करूनच करतो. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता त्याला आता मी जे इफेक्ट देतो ना ते भावना विचार करून देतो, कारण की बॅकग्राऊंडनुसार इथे बघू शकता बॅकग्राऊंड आता रेड कलर आहे, तर रेड कलरवरती बघू शकता हा जो एकदम इफेक्ट आहे कडकमध्ये दिसेल, कारण की बॅकग्राऊंडच आपला तसा आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तो आता इफेक्ट कसा द्यायचा ना तो तुम्हाला बघायचा असेल तर आता इथून व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून समजा आतापर्यंत जर स्किप केलं असेल तर स्किप नका करू, पाच व्हिडिओमध्ये एक स्टेपमध्ये जाईल, लक्षात घ्या. ओके, इथे आपण इंटर शॅडो मारलं, इंटर शॅडोमध्ये काय आहे कलर डॉज, कलर डॉज म्हणजे इथे बघू शकता बॉक्सला जो आउटलाईनला येलो कलर आहे ना तो फिल झालेला आहे. त्याच्यानंतर खाली बघू शकता ग्रेडियंट आहे, ग्रेडियंट कलरमध्ये तुम्ही कोणताही कलर देऊ शकता, ग्रेडियंट म्हणजे दोन कलरचे मिक्सिंग, लक्षात घ्या. त्याच्यानंतर हलकासा ड्रॉप शॅडो, बस हे तीनच इफेक्ट आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेले आहेत. सेम जो खाली होल्कर जो नावाचा जो फॉन्ट आहे त्याला पण सेमच आहे, इन्फिनिटी 25 नंबरचा फॉन्ट आहे, लक्षात घ्या. नाहीतर तुम्ही विचारा भाऊ फॉन्ट कोणते वापरतो. ओके, त्याच्यानंतर हे झालं टेक्स्ट. टेक्स्टनंतर आता आपलं जे काय वरती शायरी वगैरे असेल ते तुम्हाला गुगलला तर भेटूनच जाईल. फक्त काय करायचं आहे, थोडंसं गुगलला सर्च करायचं आहे, भेटेल एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन. ओके, यांच्या 300व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. लक्षात घ्या, त्यांची 300वी जयंती आहे. तुम्ही इथे दिसत असेल, आपण सर्व यामध्ये ॲड केलेले आहे. त्याच्यानंतर खाली बघू शकता शुभेच्छुक. आता हे शुभेच्छुक जे आपले आहेत ना, श्री सुनील शंकर शेळके मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार असू शकतात भावांनो. ओके, जसे तुमचे असतील ते शुभेच्छुक. आता त्याची जी पट्टी आहे ना ती आपण एकदम बॅकग्राऊंडला टाकली. आता दाखवतो तुम्हाला मी त्यांची जी पट्टी इथे बघू शकता. ओके, शुभेच्छुकांची पट्टी तुम्ही तर सेट करून ठेवलीच असेल. ओके, असं नाही की नाही केलेली, लक्षात घ्या. तुम्हाला PCचा पण आवाज येत असेल एकदम भावांनो, जो की फिरतोय. त्याच्यानंतर हे सर्व आता ॲड करून झालेलं आहे. नाव वगैरे टेक्स्ट तर काही जास्त सांगायची गरज नाही, स्टार्टिंगपासून मी सांगत आलो आहे. ओके, आता राहिलं भावांनो जे आता इथे बघू शकता एकदम एंडला जाऊया आपण. ओके, तर एंडला गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे काय दिसतंय, ओके, इथे बघू शकता अजून थोडी क्रिएटिव्हिटीसाठी आपण हा जो एक इमेज आहे हा इमेज आपण सेपरेटली ॲड केलेला आहे. इथे बघू शकता, जर तुम्ही इथे गेले ना, इथे बघू शकता मी सर्व ओपन करून ठेवले बघू शकता तुमच्यासमोर. नाही तर तुम्ही मला भाऊ तू एवढं PNG वगैरे कुठून घेऊन येतो, सर्व जे काय ते गुगललाच आहे. इथे बघू शकता गुगलवरती आपण सर्च केलेलं अहिल्यादेवी होळकर PNG, तर आपल्याला PNG नाही पण इमेज भेटलं आहे. त्या इमेजला आपण काय केलेलं आहे, क्रॉप करून इथे बॅकग्राऊंडला सेट केलेलं आहे. लक्षात घ्या. सेट केल्याच्या नंतर बघू शकता त्याच्या ऑपोजिट मायनस केल्याने हार्ड लाईटचा जो इफेक्ट आहे तो हार्ड लाईटचा आपण इफेक्ट दिलेला आहे. ओके, जो आपण आता इथे ठेवणार आहे. त्याच्यानंतर आता खाली आता जे तुम्ही लेन्स तुम्हाला इथे दिसत असेल, ओके, तर हे लेन्स आपण काय केले इथे ॲड केले. बघू शकता एक वरती आपण जसं की सूर्य तुम्हाला माहीत असेल त्या पोझिशनमध्ये ॲड केलेला आहे, कारण की ऑलरेडी तिथेच चांगला वाटतो माझ्यासाठी, मी तर तिथं सेट करतो. त्याच्यानंतर इथे बघू शकता हा फेस एक त्यांच्या जो म्हणजे जो तुम्हाला इमेज दिसत असेल त्याच्या मागे आहे. ओके, पूर्ण टोटली असे दोन जे काय आहे ते आपण सनफ्लावर पूर्ण आपण डिझाईन यामध्ये ॲड केलं. आणि बाकी त्याच्यानंतर इथे वरती आल्याच्यानंतर आपले जे लोगो आहेत ते आपण इथे ॲड केले, तुम्हाला इथे दिसेल. बघू शकता स्वातंत्र्य रक्षणे आपले. ओके, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. ओके, अभिवादक असणार आहेत श्री सुनील शंकर शेळके, जसं की तुम्ही त्यामध्ये एडिट करू शकता. ओके, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. 3 स्टेपमध्ये पासवर्ड आहे भावनो. PLP व PSD फाईलला सेपरेट पासवर्ड असणार आहे भावनो, सेमच पासवर्ड असणार आहेत, लक्षात घ्या. त्यासाठी काय करा, व्हिडिओ पूर्ण बघा. ज्यांना व्हिडिओ पूर्ण बघायचा नसेल त्यांनी आपल्या वेबसाईटवरून जाऊन डायरेक्ट तुम्ही फाईल पेडमध्ये परचेस करू शकता. ओके, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.